गडचांदूर येथे आमदार देवराव भोंगळे यांच्या हस्ते अतिक्रमणधारकांना पट्टे वाटप. गडचांदूर शहरातील अनेक वर्षांपासून अतिक्रमणधारक म्हणून राहत असलेल्या हनुमानगुडा प्रभाग क्रमांक 9 मधील नागरिकांची दीर्घकाळापासूनची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. आमदार देवराव भोंगळे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे या नागरिकांना शेवटी दिलासा मिळाला असून त्यांच्या हस्ते 3 नोव्हेंबर रोजी 10 अतिक्रमणधारकांना पट्टे वाटप करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून गडचांदूर नगरपरिषद अंतर्गत येणाऱ्या हनुमानगुडा प्रभाग क्रमांक 9 मध्ये अतिक्रमणधारक नागरिक आपल्या मालकी घराच्या मालकी हक्कासाठी लढा देत होते. त्यांचे हे स्वप्न आज पूर्ण झाले आहे. नागरिकांना स्वतःच्या घराचा कायदेशीर हक्क मिळणे हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे. शासनाच्या धोरणांचा योग्य उपयोग करून आम्ही हे शक्य केले असून पुढेही अशा नागरिकाभिमुख निर्णयांसाठी कटिबद्ध राहू, असे आमदार देवराव यावेळी म्हणाले. अनेक वर्ष अतिक्रमण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घरांवर आता अधिकृत मालकी हक्क मिळाल्यामुळे नागरिकांना शासनाच्या विविध योजना, सुविधा आणि इतर नागरिक सोयी मिळणार आहे. त्यामुळे गडचांदूर शहरातील अतिक्रमणधारक नागरिकांना दिलासा मिळाला असून नागरिकांनी आमदार देवराव भोंगळे यांचे आभार मानले आहे.